श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. देवाने संपूर्णपणे आपल्याला उत्तम प्रकारे आयुष्य प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु आता हीच वेळ प्रत्यक्षात आपल्यावर आलेली आहे. कारण आता देवाला आपण म्हणतोय, हे देवा, आता मला जगण्याचा कंटाळा आलेला आहे. कारण का? अरे सुंदर आयुष्य दिलेलं आहे, उत्तम प्रकारे आयुष्य जगलं पाहिजे. जस जसा माणूस खूप श्रीमंत होऊ लागला ना की बघा हळूहळू माणुसकीपासून दूर होतो, माणसं सोडून देतो आणि बघा प्रत्यक्षात पशु पक्षी जवळ करत असतो. ज्याप्रमाणे पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. एखादा श्वान असेल बघा, समर्थ म्हणाले कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण पैसा आलेला आहे, घरामध्ये पैसा आला की माणसं आपोआप दूर होतात. घरामध्ये पैसा आला, आपण एक बघा प्रत्यक्षपणे एक श्वान घरी आणला, गोंडस असा कुत्रा बघा प्रत्यक्षपणे घरी आणला, त्याचं नाव सुद्धा आपण उत्तम प्रकारे ठेवलं. परंतु घरामध्ये असणारे आई वडील आपण हे कुठे टाकले? वृद्धाश्रमात नेऊन टाकले. काय उपयोग श्रीमंतीचा, ज्याने प्रत्यक्षात आपल्याला हे जग दाखवलं त्यांना आपण वृद्धाश्रमात टाकलं. पशुपक्ष्यांचं पालन करणं हे चुकीचं नाहीये, उलट प्राणीमात्रांवर दया नक्कीच केली पाहिजे, कारण ही शिकवण आपल्यालाच आहे. परंतु आपण कुठे चुकतोय ना हे कळलं पाहिजे. लाखो करोडोंची गाडी बंगल्यासमोर हो, पण आई वडिलांना कधी स्थान दिलं नाही. स्थान कोणाला? तर बघा असणाऱ्या पाळीव प्राण्यांना. घरामध्ये जो श्वान होता त्याला लोक विचार करायचे, खूप श्रीमंती आहे हो, पण आई बापाला कधी विचारलं नाही हो, मग पैसा काय कामाचा? बरोबर की ना? आलिशान गाडी असतं, आलिशान राजवाडा असतं, त्या राजवाड्यामध्ये बघा प्रत्यक्षात प्राण्यांची लाड करत आहे, पशुपक्ष्यांचे लाड करत आहेत. लोकसुद्धा म्हणतात अरे उत्तमाची आहेत रे, सर्वजण उत्तम प्रकारे मनुष्य प्राणी बघा उत्तम प्रकारे जीवन जगत आहेत. परंतु एक सर्वात मोठी चूक केली ती म्हणजे आई बाबांना वृद्धाश्रमात टाकली. ज्या प्रकारे आयुष्याचा कंटाळा केव्हा येतो, जगण्याचा कंटाळा काय येतो बघा, प्राणी कितीही प्रामाणिक जरी असले ना तरी त्याला बोलता येत नाही. ज्याप्रमाणे बोलता येणारा प्राणी म्हणजे फक्त मनुष्य प्राणी, आणि आपल्या भावना कळत सुद्धा नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला बघा प्रत्यक्षपणे मनुष्यांचीच गरज आहे. आपल्याला येणारे सुखदुःख हे आपण बघा प्रत्यक्षपणे जी समोरची व्यक्ती आहे त्यांच्यासमोर जेव्हा आपण बोलू तेव्हाच आपलं मन हलकं होईल, बरोबर की नाही? नक्कीच पशुपक्षी वाईट नाही हो, त्यांच्यासारखे बघा उत्तम प्रकारे आयुष्य जगणं आता मनुष्याला ज्याप्रमाणे बघा कमी वाटतं, आपल्याला सुद्धा असं वाटतं की खरंच माणसांपेक्षा पशुपक्षी उलट चांगले आहेत, खरंच त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहेत, कारण ती चूक करत नाहीयेत, आपणच चुकतो. एकदा प्रत्यक्षात आपल्या घराजवळ एखादा बघा मांजर आली, कुत्रा आला, त्यांना सांगतो चल हट, ते बरोबर निघून जातात हो, परत ते येत नाही. परंतु मनुष्य असं आहे ना, त्याला सांगितलं ना उद्या या दरवाजाजवळ दाराशी जर उभा राहिला असतं बघ, परत दुसऱ्या दिवशी त्याच दाराशी उभा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे काय, विचार करा. प्रत्यक्षात आपण जर पाहायला गेलो ना, जगण्याचा का कंटाळा येतो, सर्व तुला प्राप्त करून दिलेलं आहे ना, तुला एवढा श्रीमंतीचा देह प्राप्त करून दिलेला आहे, आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा, यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान कशामध्ये नाहीये. कोणाचाही आपण बघा ज्याप्रमाणे कोणाचे पैसे घेऊन आयुष्य जगण्यापेक्षा आहे ना, मिळेल त्या चटणी भाकरीमध्ये सुखसा आणि समाधानाने जगावं. कारण का, शेवटी आपण पैसे घेतलेले आहेत त्यांना देणं आहेच. आपलं अंथरूण असेल ना तेवढेच पाय पसरा. आपण एखाद्या बँकेची लोन घेतो किंवा एखाद्याकडून उसने पैसे घेतो आणि ते घेतल्यानंतर व्याजाने पैसे द्यावे लागतात. घेताना चांगलं वाटतं की खरंच आपल्याकडे पैसे आलेले आहेत, परंतु ज्या वेळेला देण्याची वेळ येते ना प्रत्येक महिन्याला, त्यावेळी बघा असं वाटतं नसते घेतले असते तर बरं झालं असतं. कारण पैसे कमवण्यासाठी लोक आता वाईट मार्गाचा प्रवास करत आहेत. मार्ग हा सत्य मार्गाचा असणं गरजेचं आहे. अनेक प्रकारचे जगामध्ये रस्ते पाहायला मिळतील, पण खरंच आपल्याला राहण्यापुरतं फक्त घर बांधा, बस, घेऊन काहीच जाणार नाहीये. उद्या कौलारूचा घर असला किंवा स्लॅबचा घर असला तरी तो तिथेच राहणार आहे. त्यातले आपण निघून जाणार आहोत, कौलं मात्र तशीच राहतील, स्लॅब मात्र तसाच राहणार आहे. पैसा, अडका, प्लॉट, शेती सर्व काही इथेच आहे. आपण त्याच्या मागे लागलेलो आहोत. कारण का? पैसे जास्त मिळतील. पैशाच्या मागे अजिबात लागू नका. कारण का? आपण आपल्याला एवढं वाटतं की माझं खरं आयुष्य पैशामध्ये गुंतलेलं आहे, पैसा सर्वस्व आहे. नाही, पैसा प्रत्येक गोष्टीला लागतो हे मात्र खरं आहे, परंतु पैशापेक्षा खरा सुख जे तू उपभोगतोयस, बघा प्रत्यक्षात अनुभवतोयस ना, ते खरं सुख आहे. तुला दहा हजार रुपये जरी पगार असला किंवा एक लाख रुपये जरी पगार असला ना, तरी एक लाख रुपयेवाल्याला त्याचा पगार पुरत नाहीये, मात्र दहा हजार रुपयेवाल्याला बघा प्रत्यक्षात सर्व खर्च करून एक दोन हजार रुपये बचत करत. कारण का? समाधान आहे, आहेत तितके देवाचे. म्हणून ज्याप्रमाणे गरजेपुरतं नक्कीच कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती त्या मुलांना मुलींना अजिबात देऊ नका. नाहीतर आयतं मिळालं की मुलं मुली आत्ताची बघा खूप उधळपट्टी करतात हो, आणि शेवटी काय वाईट मार्गाला जातात. पहावे आपणासही आपण, कलियुगातला भाग आहे. म्हणून मेहनत करायला शिकवा, स्वावलंबी कसं होतील. याचप्रमाणे जर तुमची मुलं मुली चांगले असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवायची गरज भासणार नाही. ते शेवटी त्यांच्याच पायावर नक्कीच उभे राहतील, कारण त्यांच्या स्वतःच्या हिमतीवर त्यांना उभं राहायचं आहे.
म्हणून पिंडामध्ये पेरणी सत्वगुणाच्या संवर्धनाची केली तर सत्वगुण हे उत्तमच मिळणार आहेत ना. म्हणून जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहत असाल तर दुःख, चिंता, संकट कमीच होतील. आणि जर आपलं कुटुंबच नसेल, हम दो हमारे दो, मग शेवटी बोलणार कोणाकडे? घरामध्ये बघा आपल्या कर्ता पुरुष असेल किंवा एकत्र कुटुंब असतील आणि ज्यावेळी संकट येईल, आपल्याला कंटाळा आलेला आहे, खरंच जगण्याचा इतका कंटाळा आला की आता कोणाला सांगू, कसं सांगू, काय करू, असे प्रश्न येतात. मग ज्या वेळेला आपण आपल्या घरातल्या लोकांशी बोलतो ना, त्यावेळी आपलं मन हलकं होतं. म्हणून त्यासाठी कुटुंब असणं आवश्यक आहे. आता कुटुंब पाहायलाच मिळत नाही हो. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षात एखादी व्यक्ती आजारी पडते, आजारी पडली की असं वाटते ते जगणंच नको, परंतु जगायचं आहे. जेवढं आपल्याला आयुष्य प्राप्त झालेलं आहे ते आयुष्य आपल्याला जगायचंच आहे. परंतु आपल्याला जर जगण्याचा कंटाळा आला असेल, मग असं वाटतं ते जीवनसुद्धा नको, आयुष्यसुद्धा नको, बरोबर की नाही? म्हणून आयुष्य जगत असताना परमेश्वराचं स्मरण असणं का गरजेचं आहे? कारण शेवटी बघा त्या परमेश्वराचा हा जो नरदेह आहे ना, मग त्याच परमेश्वराचं जर स्मरण केलंस तर आजारसुद्धा दूर होतील. फक्त काय असणं आवश्यक आहे तर विश्वास. म्हणून चार चौघांत आपल्या माणसांबद्दल कधीच वाईट बोलू नका. मनुष्य देह कुठलाच वाईट नसतो, तो त्याच्या कर्माबद्दल वाईट असतो. जसा तो कर्म करेल त्याप्रमाणे तो राहील की नाही, तसा त्याचा स्वभाव पाहायला मिळेल. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित अजिबात करू नका. अशा वागण्यामुळे आपणच दोषी ठरतो ना. त्या व्यक्तीला जेव्हा समजतं की बाबा तुम्हाला कसं समजलं, मग ती व्यक्ती आपलं नाव सांगते, मग चूक कोणाची? आपली. आपणच इकडे तिकडे लोकांना सांगितलं, बरोबर की नाही? म्हणून माणसांची मनं दुखू नका. मनाला झालेली जखम कधीही भरून येत नसते. आपल्या पायाला खरचटलं, आपण लगेच बघा मलम लावतो, ठेच लागली लगेच आपण काय करतो, मलम लावतो, झालं बरं. परंतु मनाला जखम झाली हो, मनाला जखम झाली तर कुठलं औषध आहे? एवढं मात्र आपल्या स्मरणामध्ये असणं खूप गरजेचं आहे. यावर एकच उपाय, मनाला झालेली जखम बरी करायची असेल तर जा सद्गुरूशी शरण. म्हणून वरवरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणूच नका.
का असतं की आपल्या घरातल्या गोष्टी आपण इतरांना सांगितलं की लोकांची मजा होते, आणि आपल्या गोष्टी सर्वांना सांगून लोकांची मजा झाली की आपल्याला लोक कमी लेखत असतात. म्हणून घरातला जो तमाशा असेल तो घरच्या घरीच. आपल्याला वाटतं की आपल्याच घरामध्ये कटकटी आहेत, आपल्याच घरामध्ये भांडणं आहेत, नाहीये. प्रत्येकाच्या घरामध्ये भांडणं तंटा होतच असतं, परंतु प्रत्येकाने सांभाळून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? संसार आहे, संसार म्हणजे काय, बरोबर की नाही? तो टिकवता आला पाहिजे. मग त्याचप्रमाणे बघा, आपली किंमत ही वाढवली गेली पाहिजे. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला असं वाटतं की जगण्याचा खरंच कंटाळा आलेला आहे, तर खरंच आपल्याला जिथे कशासाठी आपल्याला पैसा मिळाला नाही म्हणून जगण्याचा कंटाळा आलाय, परंतु जिथं तुम्हाला आनंद आहे, खरंच आपला देह बघा खुश राहील, समाधानी राहील, तिथे तुम्ही जा. मग तिथे विचार करून उत्तमाचा निर्णय घ्या आणि त्याचप्रमाणे कार्याला सुरुवात करा. ज्याप्रमाणे तुम्ही कार्याला सुरुवात केली की प्रत्यक्षात बघा कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. जय जय रघुवीर समर्थ.